आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
होतं. त्याच बोगस चेकच्या पण तक्रारी होत्या. या शेतकऱ्याबाबत पुढं काय झालं? कारण अनेकांच्या चेकचा प्रश्न सुटलेला नाही अशी तक्रार आहे.
मी त्या शेतकऱ्यांना स्पष्टपणे त्या दिवशी सांगितलं होतं की कंपनीनं तुम्हाला जर त्या ठिकाणी मावेजा दिला नाही किंवा तुमचे चेक जर त्या ठिकाणी वटवले नाहीत तर जो कंपनीचा पोल त्या ठिकाणी आपल्या शेतात उभा आहे ते शेत ही शेतकऱ्याच्या मालकीचं आहे, तो काढून टाकायचा अधिकार शेतकऱ्याला आहे. आणि याच्या बाबतीत शेतकऱ्याबरोबर कंपनीनं कुठलंही रजिस्टर्ड ॲग्रीमेंट केलेलं नाही, त्यामुळं कायद्याचा धाक दाखवून सुद्धा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं अडवणूक करता येणार नाही. मी शेतकऱ्यांनाही त्या ठिकाणी सांगितलं होतं आणि प्रशासनालाही सांगितलं होतं किंवा माझ्या शेतात एखाद्या कंपनीचा पोल येतोय, माझ्या शेताचा वापर एखादी कंपनी पवनचक्की उभा करण्यासाठी करते, तर ती पवनचक्की माझ्या शेताचा वापर त्यांची जी विंडमिल आहे किंवा जी पवनचक्की आहे ती उभारण्यासाठी करत असेल तर ते काय समाजसेवा करायला आलेत का? ते सुद्धा पैसे कमवायला आले तिथं. मग त्यांना त्या जमिनीची आवश्यकता असेल तर त्या शेतकऱ्याला जो मावेजा तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्याला दिलाय तोच मावेजा त्या शेतकऱ्याला जर मिळाला नसेल तर त्यानं त्याच्यात माझ्या जमिनीत येऊ नका असं म्हणणं हे बेकायदेशीर कसं असू शकतंय? आणि ह्यालाच पकडून मी शेतकऱ्यांनाही सांगितलं की तुमच्या शेतात आलेला पोल तारा तुम्ही बिंदास त्या ठिकाणी काढून फेकून द्या.